खूप स्वागत आहे आपल्या छानशा या व्हिडिओमध्ये. छोटासा आहे मात्र काम करणार आहे. आपल्या Marjarasan या आसनामध्ये आपण आपल्या पाठीच्या कण्याला तर व्यायाम घडून आणतो, पाठीची लवचिकता वाढते, पाठीच्या कण्याची लवचिकता वाढते, त्या ठिकाणी वंगण मिळतं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मात्र या योग प्रकारात आपण गुडघ्यांनासुद्धा छानपैकी पोषण मूल्य मिळेल अशी क्रिया करू शकतो, याचा आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ सोबत आपण गप्पा करणारच आहोत. जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन आहे त्यांना मी माझा परिचय करून देते. मी आहे डॉक्टर हर्षदा आणि योग, मेडिटेशन आणि भरपूर साऱ्या टॉपिकवर मी तुमच्याशी व्हिडिओ शेअर करते. आजचा व्हिडिओ सिम्पल मार्जारासनाचा आहे, छोटासा आहे, काम करणारा आहे. तुम्ही तयार आहात का? माझ्यासोबत करू शकता असे हे सगळे व्हिडिओ आहेत. तर चला आपण आता वज्रासनातून मार्जारासनात येऊया. ठीक आहे, दोन्ही हात पुढे घ्यायचे, पाठीचा कणा जमिनीला समांतर घ्या. तुमच्या पायाची बोटं ही जमिनीला स्पर्श करतील. आता या ठिकाणी आपल्याला पाठीचा कणा हा गोलाकार लांब करायचा आहे. मान ही दोन्ही हातांमध्ये लांब करायची आहे आणि थोड्या वेळ ही आसन स्थिती धरून ठेवायची आहे. संथ श्वसन करा. पाठीचा कणा हा आपला ऊर्जा स्रोत आहे, आपली चेतासंस्थेचं उगमस्थान सुद्धा आहे. तर पाठीच्या कण्याचं आरोग्य मार्जारासनाने चांगले राहते. आता श्वास सोडत हळूहळू जमिनीकडे मान वरती करा. आणि हो, या ठिकाणी एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे, आपला खांदा आणि हाताचं मनगट एका रेषेत हवं, आपला खुबा आणि गुडघा एका रेषेत हवं. अनुभव घ्या शांततेने. पाच ते दहा श्वासोच्छ्वास आपण हे आसन धरून ठेवू शकतो. तुमच्या योग वॉर्मअपमध्ये सुद्धा याचा तुम्ही अंतर्भाव करू शकता. तर परत न्यूट्रल पोझिशनला यायचं आहे आणि आता थोडा वेळ तुमच्या हाताचे जे कोपरे आहेत ते जमिनीला आणायचे आहेत. पायाच्या वरचा भाग जमिनीला स्पर्श करेल आणि स्ट्रेच करा. हात लांब स्ट्रेच करा. तुमचे जे नितंब आहे ते पायाकडे नेण्याचा प्रयत्न करा आणि संथ श्वसन करायचे. स्वतःची शांतता अनुभवण्याचं हे आसन आहे. तुमच्या ज्या कमरेच्या मसल्स आहेत त्याही श्वसन संस्थेसाठी या ठिकाणी काम करत असतात. आपल्या दैनंदिन जीवनात आपण श्वसन संस्थेचा पूर्णपणे वापर करत नाही आणि योगासनांमध्ये आपण ते साध्य करण्याचा प्रयत्न करतो. आता परत हात जागेवर घ्या, परत मध्यस्थितीत यायचंय आणि आता ना आपल्याला पुढे आणि मागे हालचाल करायची. अशा रीतीने पायाची बोटं जमिनीला ठेवा, पुढे आणि पाठीमागे. एकदम सिंपल आहे. ज्यांना गुडघे गुडघ्यांखाली उशी घ्यायची आहे किंवा काहीतरी मऊ एखादा टॉवेल घ्यायचा आहे तर तुम्ही नक्की घेऊ शकता. श्वास घेत पुढे आणि श्वास सोडत पाठीमागे. आता ना पुढचा जो प्रकार आहे तो थोडासा शक्ती लागणारा आहे आणि थोडा ॲडव्हान्स आहे, मात्र तुमच्या गुडघ्याला या ठिकाणी छान मसाज मिळणार आहे. त्या ठिकाणी पोषण मूल्य, तिथले लिगामेंट्स आहेत, जिथले बँड्स आहेत त्यांना पोषण मूल्य मिळण्यासाठी नक्कीच मदत होणार आहे. तर आता काय करायचं आहे, तुम्ही पुढे याल तर तुमचे पाय किंचित वर उचलायचे, हातावर वजन येते आणि या ठिकाणी मनगट आणि तुमचा खांदा एका रेषेतच ठेवा बरं का. आता परत पाठीमागं जाऊया, परत पाय उचलायचे. पाचपासून आपण सुरुवात करू. मी सुद्धा हा प्रकार आजपासूनच सुरुवात केलेला आहे माझ्या योगा अभ्यासात आणि मी तुमच्याशी शेअर करतीये आणि खरंच मला छान वाटला. शरीरामध्ये कुठे बदल होतात का कुठे काम होतं हे आपल्याला योग करतानाच जाणवू लागतं. चार आणि पाच. परत लांब श्वास घ्या आणि लांब श्वास सोडत हात जवळ आणायचे.
तीन वेळेला करूया. लांब श्वास घ्या आणि दोन्ही हात एकमेकांना दाबायचे आहेत बरं का. श्वास सोडा. हृदयचक्राचा, तुमचं हृदय अनाहत चक्र डोळ्यासमोर आणा. हृदयाच्या ठिकाणी ताजे प्रकाश, ताजा ऑक्सिजन खेळतोय. श्वास सोडा. अशी कल्पना करायची आणि हात जागेवर. तर साईड व्ह्यूने मी हा प्रकार तुम्हाला दाखवला. फ्रंट व्ह्यूने सुद्धा मी काही क्लिप काढण्याचा प्रयत्न करते खास तुमच्यासाठी. व्हिडिओ कसा वाटला नक्की लिहा आणि हो, तुम्ही माझ्यासोबत करताय ना तेही लिहायला विसरू नका. असंच आपण जोडलेलं राहू, एकमेकांशी शेअर करू. तुमच्या प्रोत्साहनाची अर्थातच गरज आहे. तर काळजी घ्या. धन्यवाद.